नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण बनवणार आहोत vadapav. तर त्याच्यासाठी आलू लागणार आहे आपल्याला इथे. ते मी इथे पाच आलू उकडून घेतलेले आहे. आता आपण हे पहिले स्मॅश करून घेऊया. तर आपण इथे आज vadapav बनवणार आहोत chamchamit असा. तर आलू आपण स्मॅश करून घेतले. त्यानंतर त्याचं कोटिंग करायचं. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी पहिले बेसन घेतलं, पूर्ण एक बाऊल आणि अर्धी वाटी, आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याची दाटसर अशी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं हे भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, एखाद्यामध्ये पहिले पाणी टाकून घ्यायचं नाही. तर या ठिकाणी आपण कोटिंगसाठी लागणारं जे सारण आहे ते छान तयार करून घेतलं आहे. आता आपण वड्यांची तयारी करूया. तर तर वडे करण्यासाठी मी इथे एक कढई मांडून घेतली. त्यामध्ये आपण पहिले तेल टाकून घेऊया. दोन भांडे मी तेल टाकलं. त्याच्यामध्ये आता हे झालं की राई टाकून घ्यायची, मोहरी, थोडे जिरं आणि थोडी सोप या ठिकाणी टाकून घ्या. मी मी याच्यामध्ये मिरच्या नाही टाकत आहे लहान मुलांच्या हिशोबाने. आणि दोन छोटे कांदे छान बारीक चिरून घेतले, ते या ठिकाणी टाकून घेते आता. आणि हे छान आता लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया कांदा. तर या ठिकाणी आपला कांदा आता छान लालसर झालेला आहे. आपण याच्यात सुके जिन्नस टाकून घेऊया, मसाले. पहिले हळद टाकून घेऊया, त्यानंतर लाल तिखट मुलांच्या हिशोबाने, धने जिरे पूड आणि मीठ चवीनुसार. आणि आपण जे आलू स्मॅश करून ठेवले ते त्यामध्ये ॲड करूया. आणि हे छान आता परतून घेऊया. आता आपण सगळं एकत्र करून घेतलं. आता हे छान शिजले आहे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ छान आणि गॅस बंद करून घेऊया. आणि हे सारण थंड झालं की याचे आपण गोळे तयार करूया. तर थंड करण्यासाठी मी सारण या बाउलमध्ये काढलं होतं. आता आपण याचे छान छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे मीडियम छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. मी पूर्ण असे गोळे तयार करून घेते. आता लहान मोठे मीडियम आकाराचे आपण गोळे तयार करून घेतले तर अकरा ते बारा झालेले आहे. आता आपण याला छान फ्राय करून घ्यायचे. तर आपण आता हे सारण तयार करून घेतलं तर याच्यामध्ये आपण थोडा सोडा टाकू, थोडा बिलकुल किंचित, आणि थोडं पाणी टाकायचं कधी सोडा टाकल्यावर, म्हणजे ते काम करते. आणि आपण आता हे छान सोडा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. कधी पण पाणी टाकायचं, सोडा वगैरे आपण टाकतो त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं म्हणजे ते फर्मेंट चांगलं होऊन जातं. आणि याच्यामध्ये हे ॲड करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. इथे मी तेल तापायला ठेवलं आहे. थोडा या सारणामध्ये ओवा टाकून घेऊया. राहिला होता टाकायचा थोडा, इथे ॲड करून घेऊया व्यवस्थित. आता वडे तळायला घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे छान. याच्यामध्ये छान असे डीप फ्राय करायचे आहे आपल्याला. एका वेळेस आपण तीन चार तीन चार काढू शकतो. म्हणजे हे आता हे आपण हे पलटून घेऊया. इझिली व्यवस्थित झाले की पटकन ते आपले कढईला वगैरे चिटकत नाही. आणि दोन्हीकडून छान डीप फ्राय करून घ्यायचे. आता आपले फ्राय झाले, आपण हे तेलाच्या बाहेर काढून घेऊया. मी संपूर्ण वडे आता डीप फ्राय करून घेते. तर आपण या ठिकाणी वडे आता तयार करून घेतले आहे. इथे मी पाव घेतले आहे आणि याला अर्धे असे कट करून घेतले आहे. आता पुढची प्रोसेस करूया. मी इथे पुदिन्याची चटणी तयार करून घेतली आहे. यामध्ये आपण थोडी इथे पहिले स्प्रेड करून घेऊया दोन्ही साईडनी. आणि आपला इथे वडा आणखी थोडी याच्यात स्प्रेड करून घेऊया आणि हिच्यावर छान असे आपण शेव टाकून घेऊया, थोडं टोमॅटो केचप आणि त्यात आपण छान बंद करून घेऊया. आणि हे खाताना पण याच्यावर छान केचप स्प्रेड करून घ्यायचं आणि हे थोडे तुम्ही असंही खाऊ शकता, पण आता आपण मी पूर्ण तयार करते आणि दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपले गरमागरम chamchamit असा vadapav तयार झालेला आहे छान. आता हा खाताना तुम्ही असा कट करून घ्यायचा छान मधनं आणि यावर टोमॅटो केचप टाकायचं, खूप छान लागते. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला. आणि नक्की ट्राय करून पहा दिवाळीच्या आधी chamchamit असा vadapav.